नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये फार्मसी इन्स्टिट्यूट पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूयात. मित्र साधना शिक्षण प्रसारक मंडल्स, उषा द्वारकादास पाथरीकर इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, डोंगरगाव, कावद, DTE code 2565. Address आणि वेबसाईट तसेच संपर्क क्रमांक दिलेला आहे. अपॉइंटमेंट्स, नेमणूक करण्याबाबत. Applications are invited for following post for the academic year 2023-2024. अर्ज मागवण्यात येत आहे खालील पोस्टकरिता वर्ष 2023-2024 करिता. सिरियल नंबर 1, डेसिग्नेशन, पदाचे नाव principal. Qualification M.Pharm, Master of Pharmacy oblique PhD, म्हणजेच एम फार्म किंवा PhD, post 1. Serial number 2, designation professor, qualification Master of Pharmacy, M.Pharm किंवा PhD, एक पोस्ट, एक जागा दिलेली आहे. Serial number 3, designation associate professor, qualification M.Pharm oblique PhD, Master of Pharmacy किंवा PhD, एकूण जागा 3. सिरियल नंबर 4, डेसिग्नेशन, पदाचे नाव assistant professor, qualification M Pharmacy, Master of Pharmacy, post आहे, एकूण जागा 14 जागा दिलेल्या आहे असिस्टंट प्रोफेसरच्या. Serial number 5, designation lecturer, पदाचे नाव lecturer, qualification B Pharmacy, Bachelor of Pharmacy, एकूण जागा आहे पोस्ट 6. सिरियल नंबर 6, डेसिग्नेशन लायब्ररियन, qualification आहे एम लिब किंवा बी लिब, पोस्ट आहे जागा एक जागा. Serial number 7, designation accountant, qualification M.Com, एक जागा दिलेली आहे. सिरियल नंबर 8, डेसिग्नेशन, पदाचे नाव क्लर्क, क्वालिफिकेशन एनी ग्रॅज्युएट, एक जागा आहे. सिरियल नंबर 9, डेसिग्नेशन, पदाचे नाव laboratory technician, qualification D.Pharm oblique BSc, एकूण जागा 5. सूचना दिलेल्या आहेत. एक, educational qualifications, experience, pay scales, etc. applicable for the post is as per the norms specified by PCI oblique Government of Maharashtra and Dr. Babasaheb Ambedkar Technological University, Lonere, District Raigad, and as modified from time to time. दोन, no TA DA will be paid for attending the interview. तीन, interested and eligible candidates send your applications and all documents with photo within 7 days of advertisement by post or by email at हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे. पोस्टाने किंवा ईमेलने तुम्ही अर्ज, अर्जासोबत फोटोकॉपीज ऑफ डॉक्युमेंट्स आणि एक फोटो 7 दिवसाच्या आत दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचा आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.